Morning तुमच्या सर्वांचं माझे YouTube channel Harshwardhan Shirsat vlog #ZindagiAajMeinJiyoमध्ये भरभरून स्वागत आहे. First of all extremely sorry, खूप दिवसांनी मी blog टाकतोय, कारण मी जॉबमध्ये एवढा बिझी झालेलो की मला वेळच भेटत नाही आहे. बट एनिवेज, एक माझा blog बाकी होता दिवाळीच्या शॉपिंगसाठी, त्याच्यात मी अंश आणि मी छान पद्धतीची शॉपिंग वगैरे केलेलं आहे. तो माझा जुना blog आहे, जुने व्हिडिओज आहे, त्याला blog बनवून मी आज टाकणार आहे. तर प्लीज स्टे ट्यून, तो जुना blog बघत राहा आणि नवीन काय होणार आहे ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. Take care, God bless you all. Hello मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज मला असं वाटतं आज 20 तारीख आहे, मंडे आहे. माझा कमिटमेंट असं होतं की मी संडेचं संडेला एक blog टाकणार आहे, पण एवढा वर्क शेड्यूल बिझी होतं तर आज मी मंडेला blog टाकतोय. तर ह्या आठवड्यामध्ये मी काय काय केलेलं आहे छोटासा रिव्ह्यू. त्याच्यानंतर दिवाळी आलेली आहे, दिवाळीसाठी माझा मुलगा अरिजित काय काय प्रिपरेशन करतो, त्यांनी छानसा किल्ला वगैरे बनवलेला आहे त्याच्या मित्रासोबत. अजून पण त्याचा किल्ला झालेला नाही रेडी. त्याच्यानंतर काही माझं घराचं रेनोव्हेशनचं काम होतं, ते पण मी केलेलं आहे. तर स्टे ट्यून, blog बघत राहा आणि सर्वांना माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून happy Diwali, stay safe, stay healthy Diwali. मस्त स्वीट्स खा, छान छान फटाके वगैरे फोडा, लाईटिंग वगैरे लावा. Diwali the festival of light. All the best, God bless you all. Vlog बघत राहा, स्टे ट्यून. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन माझ्या blog.
ऑल.
कोणाचा बर्थडे आज?
Welcome.
हा, इथं आमच्या शौर्याचा बर्थडे आहे, त्याला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर गॉड ब्लेस you बेटा. Happy birthday once again and happy Diwali. क्या प्लानिंग है आज तुम्हारा? क्या प्लानिंग है तुम्हारा आज? अच्छा, डुबरी किधर है? डुबरी, वेर is Dubri? आले आले आले, गुबली गुबली गुबली. हे केस काय करू हिचे केस? ए पिल्लो.
धमक लाडू छोटासा बाल आले.
आले, इकडे बघा, इकडे बघा, डुबरी डुबरी. आई पिल्लू, थांब थांब, इकडे इकडे थांब.
चलो बाबा, चलो आओ, चलो.
तर मित्रांनो, परत एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर अंशू फार एक्सायटेड आहे.
Happy Diwali.
तर आता आम्ही काही दिवाळीची शॉपिंग वगैरे करणार आहे, तर blog बघत राहा. आज उद्या दोन्ही blog मी मिक्स करणार आहे. तर स्टे ट्यून, परत एकदा happy Diwali, God bless you all, take care, God bless you all, bye.
Bye bye.
Smile.
Hi guys, welcome to my new vlog.
तर आता आम्ही चाललो फटाके आणायला, stay tune.
Stay tuned, bye bye. See you today's vlog.
हाँ, हो गया.
कोणाची साडी मस्त चॉईस झालेली आहे आणि आता आम्ही चाललो अंशूचा ड्रेस परचेस करायला. आता काय माहित अनुला साडी आवडते की नाही. <laughs> तर अनुचं आणि अंशूचं शॉपिंग झालेली आहे. माझ्या मापाचा काही ड्रेस भेटला तर मी चाललो दुसऱ्या शॉपमध्ये. स्टे ठेवून ब्लॉग बघत राहा. आणि ती दाखव तुझी बॅग. चला, मस्त अंशूचा आवडीचा ड्रेस मिळालेला आहे. शॉपमध्ये यायला लागले तिथं, कारण लेडीज वेअर्स आहे, किड्स वेअर्स आहे. आता मी आता दुसऱ्या शॉपमध्ये आलोय द्वारकादासच्या आहे इथं. आता माझा ड्रेस भेटतो की नाही बघूयात आपण.
न्यू शर्ट कसं वाटलं बघूयात आपण. अंशुल तर हा आवडलेला आहे. शॉपिंग झालेली आहे, मी पण चांगला ड्रेस घेतलेला आहे. आणि आता आम्हाला अर्जंट एक बर्थडे आलेला, तर बर्थडेला आता निघालोय आम्ही. स्टे ट्यून, blog बघत राहा.